बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक प्राध्यापक डॉक्टर आनंद भोसले लिखित एक कथा, फक्त दोन थेंब. सायंकाळ झाली होती. शेखर नुकताच ऑफिसातून येऊन बाथरूममध्ये वॉश घेत होता, तर स्मिता, शेखरची पत्नी, गॅसवर वाफाळलेल्या चहाला दूध टाकीत होती. लहानगा सौरभ सर्व खेळण्याचा घरभर पसारा करीत आपल्या बोबड्या बोलाने आई आई करीत किचनकडे येत होता. अशा वेळेस कॉलबेल वाजली. Ding dong, ding dong. कोण आहे? काहीशा त्रासिक मुद्रेनंच दाराकडे बघत स्मिता उद्गारली. प्रत्युत्तर आलं नाही. एव्हाना शेखर बाथरूमच्या बाहेर आल्याने तो स्वतःच दाराकडे गेला. त्याने दार उघडलं. दारात एक त्याच्याच समवयीन तरुण होता. सावळा वर्ण, उंचापुरा, शरीर किंचित किरकोळे परंतु अशक्त नव्हे. मुद्रा अत्यंत आकर्षक. एक मोहक हास्य विलसत होतं. डोळ्यात परिचितपणाची झाक होती. शेखर प्रथमच कोड्यात पडला. या तरुणाला कुठेतरी पाहिल्यासारखं त्याला वाटू लागलं. परंतु नंतर काही क्षणातच त्याने ओळखलं व बाहू पसरत म्हटलं, अरे पवन, तू ये ये यार, जवळ ये. कधी आलास? आत्ताच 5च्या एसटीने. तू यार लग्न काय केलं, सर्वांना विसरलास. सोनगाव सोडल्यापासून भेटला देखील नाहीयेस. हा आरोप मला मान्य नाही हं. मी नेहमी सोनगावी गेल्यावर तुझी चौकशी केली. प्रत्येक वेळेस तू मुंबईला गेल्याचं समजलं. घरी तू पत्ता देखील दिला नाहीस. तुझ्याशी संपर्क तरी कसा करायचा सांग ना. शेखर सुहास्य मुद्रेने उद्गारला. एव्हाना स्मिता देखील बैठकीत आली होती. स्मिता, हा माझा अत्यंत जवळचा मित्र पवन. जेव्हा मी बेकार होतो, नोकरीच्या विवंचनेत होतो, त्यावेळीस रोज वाचनालयात जायचो. वृत्तपत्रात एखाद्या वेळेस भरपूर जाहिराती दिसायच्या, एखाद्या वेळेस एकही नाही. जाहिरात दिसल्यावर हा पवन वाचनालयात जणू नोकरी मिळालीच असं समजून ब्रेकडान्स करू लागायचा. आणि एकही जाहिरात नसल्यावर मात्र वृत्तपत्र रागाने टरकावल्याशिवाय राहत नव्हता. जाऊ दे रे बाबा, आता या गोष्टी वहिनी, तेव्हा आम्ही बेकार होतो. ए शेखर, तू या खेड्यात डेव्हलपमेंट ऑफिसर म्हणून रुजू झालास व मी मुंबईला एका कंपनीत ॲडमिनिस्ट्रेटिव्ह मॅनेजर म्हणून लागलो.
अरे वाह, कॉंग्रॅच्युलेशन्स, व्हेरी गुड. म्हणजे बेकारीचा जळता काळ आता संपला. माघाच्या उन्हाने तापलेल्या भूमीवर मृगाच्या सरी येऊन मातीच्या त्या हव्या हव्याशा वाटणाऱ्या सुगंधात तुम्ही सध्या दंग असाल पवनकुमार. बस शेखर, अजून तुझं कविता करण्याचा खूळ उतरलेला दिसत नाही. अरे मला चहा पाण्याचा तरी विचारशील. अहो भाऊजी, यांना हीच एक वाईट सवय आहे. आलेल्या पाहुण्यांशी असे अधाशासारखे बोलत सुटतात की तो बिचारा कंटाळून जातो. स्मिता पवनचे सामान सुटकेस आधी व्यवस्थित ठेवत होती. चहा आणते म्हणत स्वयंपाकघरात गेली. अरे बोल बेटा, सिर्फ नौकरी मिलाई या कुछ छोकरी का इंतजाम भी किया की नहीं? चेष्टायुक्त स्वरात शेखरनं म्हटलं. त्यावर पवनने स्मित केले व तो हळू आवाजात म्हणाला, तुला तर माहीतच आहे, कॉलेजच्या जमान्यात मी त्या बाबतीत फार फेमस होतो. यशस्वी एकातही झालो नाही ही गोष्ट वेगळी. आता मात्र मामला आपला फिट झाला आहे. कोण आहे ती दुर्दैवी? हे दुर्दैवी मन आमच्या ऑफिसातली आहे. निशा नाव आहे तिचं. तिचे पिताश्री जरा हेकट आहेत. मुलाचे चारित्र्य, घराणं, वागणं याचे वर्षभर अवलोकन करून जेव्हा ते मला नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट देतील तेव्हा आमचं लग्न अस्तित्वात येईल. अरे वाह, तुझं तर एखाद्या हिंदी सिनेमातल्या नायकासारखं झालंय. म्हणत जा, म्हणत जा, मार गई मुझे तेरी जुदाई. <laughs> बस बस करा, अगोदर चहा घ्या, गप्पा नंतर करा. स्मिताने किचनमधून बैठकीत प्रवेश म्हटले व त्यानंतर शेखर स्मिताला आपण लहानपणी कसे खोडकर होतो व प्रत्येक खोडीमध्ये पवन त्याला कशी साथ देत होता हे रंगवून रंगवून सांगू लागला. स्मिता त्याला हसून प्रतिसाद देत होती. पवन मात्र एक गूढ हास्य करीत होता. जेवण वगैरे सोपस्कार झाले. रात्रीसुद्धा बऱ्याच वेळापर्यंत शेखर, स्मिता, पवन गप्पा मारित होते. शेखरला आपल्या इतक्या दिवसांनी भेटलेल्या या मित्राशी सतत बोलतच राहावे असे वाटत होते. शेवटी केव्हा तरी रात्री उशिरा ते निद्रीच्या अधीन झाले. सकाळी 6 वाजताच पवनला जाग आली ते आरतीच्या सुरेल स्वरांनी. तो बिछाण्यातून उठत असतानाच शेखर तिथे आला. ए पवन, चल लवकर आंघोळ करून घे, स्मिताची आरती सुरू झाली आहे. रोज सकाळ संध्याकाळ आरतीला उपस्थित राहण्याचा दंडक आहे तिचा. त्या क्षणी पवनचा चेहरा शेखरला काळवंडलेला दिसला.
तुला माहीतच आहे यार, मला देवाबद्दल किती अनास्था आहे. ज्या देवाने मला 8 वर्षे बेकारीत लोळविलं, माझ्या अंतःकरणातील हुंदक्यांना वाट करून दिली नाही, स्वच्छंदपणे नभात विहारू दिले नाही, माझ्या प्रत्येक आशा आकांक्षाचे बंगले पत्त्याच्या बंगल्यागत वाऱ्याच्या साध्या झुळकीने जमीनदोस्त झाले, त्या देवाला मी नमस्कार करू, त्याची आरती करू? नाही, मला ते शक्य नाही. कृपया मला आग्रह करू नकोस, झपाटल्यागत बोलला पवन. शेखर त्यांच्याकडे नुसता बघतच राहिला. त्या दिवशी शेखरने त्याला पाहुणचार केला. दिवसभर हास्यविनोद करून सायंकाळी पवन जाण्यास निघाला तेव्हा, वहिनी, शेखर, मुंबईला आल्यावर मात्र घरी जरूर या. माझा पण सुखी संसार होणार आहे. <laughs> निशा तुमच्या इतकी देखणी नाही, पण सुंदर मात्र आहे. तुम्हाला आवडेल ती. शेखर, नुसत्या गप्पा मारू नकोस, जरुरी हां. यार पवन, आज कसं वाटतं सांगू? एखाद्या माळ्याने छोट्याशा रोपट्याचे परिवर्तन कालांतराने फळाफुलाने भरल्या वृक्षाला पाहावे व त्याचे जीवन सार्थक व्हावे. आपलंही तसंच झालंय. कुणाला ठाऊक होतं की ही सोमगावची ही दोन टवाळ पोरं मोठे अधिकारी होऊन संसारसुद्धा सुखी करू शकतील म्हणून. तेव्हाच एक पोपट विक्रेता इसम तिथे आला. त्याच्या जवळील विविध पिंजऱ्यात पोपट होते. तो शेखरजवळ येऊन उद्गारला, साहेब, घ्या ना यातला एखादा पोपट, गरिबावर उपकार होतील. अरे बाबा, तू या गरीब पोपटांना पिंजऱ्यातून मुक्त करून त्यांच्यावर उपकार कर. स्वच्छंदपणे विहार करणाऱ्या निष्पाप जीवांना एवढी कठोर शिक्षा देऊ नकोस. पवन व्यथित स्वरात म्हणाला, साहेब, तो तर आमचा धंदा आहे. नियतीनंच त्यांच्यावर तो क्रूर आघात केलाय. मी केवळ निमित्त आहे. म्हणून पोपटवाला इसम पुढे जाऊ लागला. तोच पवन त्याला म्हणाला, थांब थांब मित्रा, असा आम्हा मानवांना अहंकार आहे. कोणतीही शक्ती जाळ्यात सापडते ही आमची भावना आहे. पण भीमा, या जगात काही अशा शक्ती आहेत की ज्यांना कुणीच जाळ्यात पकडू शकत नाहीत. पोपटवाल्याला काही संदर्भ न उमगल्याने तो निघून गेला. अर्थात शेखर व स्मितालाही त्याच्या बोलण्यात अर्थ गवसला नव्हता. शेवटी त्यांचा निरोप घेऊन पवन गेला, शेखरच्या मनाला रुखरुख लावून. या घटनेच्या 6 महिन्यानंतर शेखरच्या कामानिमित्त त्याला मुंबईला जावे लागले. बऱ्याच वर्षांच्या कालावधीनंतर शेखर आज मुंबईला येत होता. भेटीची ओढ लागली होती. स्मिता देखील त्याच्याबरोबर मुंबई पाहण्यासाठी म्हणून आली होती. तिचा मामे भाऊ विक्रोळीला राहत होता. शेवटी भेटीला जाऊन ऑफिसचे काम करावे व तोपर्यंत स्मिताने विक्रोळीला आपल्या मामे भावांकडे राहावे व नंतर संध्याकाळी उभयंतांनी बोरीवलीला पवनकडे जावं असं त्यांनी ठरवलं होतं.
ठरल्यानुसार त्यांनी आपल्या कार्यक्रमाची अंमलबजावणी केली व बोरीवलीला पवनकडे सायंकाळी ते निघाले. सायंकाळची ती रम्य वेळ असल्यामुळे शेखरच्या उत्साहाला उधाण आलं होतं. भव्य रस्ते, दुतर्फा झाडी, मुंग्यांसारखी दिसणाऱ्या माणसांच्या रांगाच रांगा, सतत रस्त्यावरून पळणारी वाहने, प्रत्येकाच्या मागे असलेली घाई स्मिताने बघितली होती. गगनचुंबी इमारती बघत तिला अतिशय अचंबा वाटत होता. आजपर्यंत चित्रपटात बघणारी मुंबई आज ती प्रत्यक्षात बघत होती. शेवटी ते पवनने सांगितलेल्या पत्त्यावर पोहोचले. दारावरची बेल वाजवली. काही क्षणातच एका सुंदर तरुणीने दार उघडले. आपण आपण कोण? मी शेखर उईके, पवनचा खास मित्र व ही माझी पत्नी स्मिता. आम्ही सोनपूर ते आत्ता निपूरहून येत आहोत. असं होय, या या या. त्या तरुणीने स्वागत केले. छोटीच पण आटोपशीर सजवलेली बैठकीची खोली होती. भिंतीवर एक दोन निसर्गचित्राशिवाय काहीच दिसत नव्हतं. दारा खिडक्यांचे गुलाबी पडदे खोलीची शान वाढवीत होते. मघाची तरुणी पाणी घेऊन आली. आपण निशा वहिनी का? होय. बसा, आपण चहा घेताना आपण सविस्तर बोलू. चहाचे घुटके हळुवारपणे घेत निशा शेखर व स्मिताकडे बघत उद्गारली. तुमची व पवनची भेट झाली असेल? हो, आत्ता 6 महिन्यांपूर्वीच निपूरला आला होता. त्यानेच आम्हाला तुमच्याविषयी सांगितलं होतं. निशाने हास्य केले, पण ते करून होते. त्यांनी तुम्हाला हे पण सांगितलं असेल ना की ते येथील एका कंपनीत ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर म्हणून आहेत? हो. का बरं, काही गडबड आहे काय? शेखर संशयकपणे उद्गारला. गडबड नाही भाऊजी, अंतकरण व्यथित करणारी ही कथा आहे. शेखर भाऊजी, आज 2 वर्षांपूर्वीच एका मोटरसायकल ट्रक अपघातात पवन आम्हा साऱ्यांना पोरका करून देवाघरी निघून गेलाय. चेहरा हातांच्या ओंजळीत घेऊन निशा धाय मोकलून रडू लागली. काय, हे कसं शक्य आहे? आत्ता 6 महिन्यापूर्वीच तर तो माझ्याकडे आला होता. शेखरवर वज्राघात झाला होता, तर स्मिता स्तंभित झाली होती. भाऊजी, माझं म्हणणं खरं वाटत नाही ना तुम्हाला? तर हे बघा, हे बघा.
रडवेल्या स्वरात म्हणत तिने टेबलाखालून एक जीर्ण झालेलं वर्तमानपत्र शेखरच्या हाती दिलं. त्याच्या पहिल्याच पानावर ठळक बातमी होती. एका सुशिक्षित बेकार तरुणाला ट्रक मोटरसायकल अपघातात मृत्यू. नोकरी न लागत असल्याने वैफल्यग्रस्त झालेल्या या तरुणाला मोटारसायकल चालवित असताना नोकरीच्या विचारतंद्रीमुळे ट्रकवाल्याचा हॉर्न ऐकू आला नाही. परिणामी अपघात होऊन एका बेकाराच्या सुखी संसाराची स्वप्ने धुळीला मिळाली. या बातमीत पवनचा फोटो देखील होता. माझं पवनवर जीवापाड प्रेम होतं, पण वडिलांच्या तापट व हेकट स्वभावामुळे माझी व त्यांची भेट बंद होती. वडिलांनी त्यांना नोकरी मिळेपर्यंत न भेटण्याबद्दल बजावलं होतं मला. ते ते तुमच्याबद्दल मला नेहमीच सांगत. आपण लग्न झाल्यावर त्यांच्याकडे उभयता जाऊ असेही म्हणत. परंतु परमेश्वराने वेगळाच डाव साधला. रोज इंटरव्ह्यूला कुठे ना कुठे जात, पण हताश होऊन परतत असत. बेकारीने त्यांचा बळी घेतला हो, बेकारीने. एवढा हुशार, नेहमीच फर्स्ट क्लासमध्ये उत्तीर्ण झाल्या पवनला देवानेच आपल्याकडे कायम नोकरीसाठी ठेवून घेतलं.
ती पुन्हा रडू लागली. स्मिता निशाचे सांत्वन करीत होती. जेव्हा तिचा रडण्याचा आवेग ओसरला तेव्हा ती म्हणाली,
त्यांना तुम्हाला भेटायची तीव्र इच्छा होती, म्हणून ते मृत्यूनंतरही येथे आले.
शेखरला पवन आरतीला न येण्याचे पोपटवाल्याला सुनावलेल्या वाक्याचा संदर्भ लागला. या जगात काही अशा शक्ती आहेत की त्यांना कुणीच जाळ्यात पकडू शकत नाही. हे पवनचे वाक्य देखील आठवले व तो व्यथित झाला. निशाला सांत्वनपर दोन शब्द बोलून जड अंतकरणाने तो स्मितासह माघारी फिरला. दोघेही रेल्वे स्टेशनावर आले परतीच्या प्रवासासाठी. स्मिता तर मुंबई बघायला आली होती, परंतु तिला व शेखरला दिसले ते एका बेकाराचे भग्न झालेले जीवन, एका कुमारिकेची झालेली वाताहत व तिच्या पवित्र प्रेमाचे झालेले दर्शन या सर्वांसाठीच जणू ते आले होते. दोघांच्याही डोळ्यांतून अश्रू वाहत होते, फक्त फक्त त्या निशाच्या दोन थेंब अश्रूंसाठी. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह.